नमस्कार, माझं नाव RJ Dipak आहे आणि नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी आलो आहे anjangaon surji पाहायला, अमरावती जिल्ह्यातील फार सुंदर तालुका anjangaon surji. आज आपण अख्खं anjangaon surji पाहूया, इथल्या ऐतिहासिक जागा पाहूया, धार्मिक जागा पाहूया, बरंच काही काही आज होणार आहे. पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अ, anjangaon surji कशासाठी फेमस आहे हे रफले मी तुम्हाला सांगतो. एक तर इथे अ, anjangaon सुर्जीचा तह झाला होता त्याच्यासाठी, त्यानंतर देवनाथ महाराजांचा फार सुंदर मठ इथे आहे त्याच्यासाठी सुद्धा anjangaon surji प्रसिद्ध आहेच. तो तह झाला होता इंग्रज आणि मराठ्यांमध्ये, इंग्र इंग्रजांनी मराठ्यांचा पराभव अठराशे तीनमध्ये केला होता आणि त्या तहामध्ये मराठ्यांना इंग्रजांच्या अनेक अटी मान्य कराव्या लागल्या. ग ग्वालियरचे महाराजा शिंदे, दौलतराव शिंदे, त्यांना त्या सर्व अटी मान्य कराव्या लागल्या, ज्यानुसार अनेक जो भाग होता मराठ्यांकडे असणारा तो इंग्रजांकडे जाणार होता. तर ती महत्त्वाचा तह तो इथेच anjangaon सुर्जीमध्ये झाला होता. आणि आज आपण anjangaon सुर्जीमध्ये आहोत, तर हे संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत, काय काय इथे आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. पण don't be कंजूस आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझ्या मागे तुम्हाला सुंदरसं रेल्वे स्थानक दिसत असणार, ते बंद आहे, तेही मी तुम्हाला दाखवतो. तर हा आहे anjangaon surji येथील अग्रसेन चौक. इथनं तुम्ही अमरावती, त्यानंतर परतवाडा इथं जाऊ शकता. हा आकोट रोड आहे. हे आहे बस स्थानक, anjangaon सुर्जीचं बस स्थानक. इथनं बऱ्याच गाड्या भेटतील तुम्हाला, जसं अमरावतीला जाणाऱ्या किंवा मग अकोटला जाणाऱ्या, परतवाड्याला जाणाऱ्या. तर अनेक लोक इथनं प्रवास करतात. हे बघा, हे रंग गेलाय पण त्याचा. anjangaon surji बस स्थानक उद्घाटन झालं होतं शनिवार दिनांक सहा जून एकोणीसशे ब्याण्णवमध्ये. त्याची थोडी माहिती आहे इथे आणि हे कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे असं काय असं दिसतं. हे I think Naveen bus stand आहे. अ, अंजनगाव सुर्जीमध्ये आणखी एक आहे जे बस स्टँड नाही, खरं तर रोडवरच तिथे थांबतात गाड्या. हे असं काहीसं दिसतंय. हा इकडे जो समोर रोड जातो तो परतवाड्याकडे जातो. इथनं पहा हे दिसतं अंजनगाव सुर्जीचं बस स्थानक. त्यावर, अ, नावच लिहिले नाही आहेत, म्हणजे फलाटांवर नावं असतात ना, तसे नावं नाही आहे बहुधा. मी आत्ताच आकोटमधून पोहोचलो आहे इथे अंजनगावकडे. परतवाड्यासाठी खूप बसेस आहेत तिथनं, अकोलासाठीही आहेत. हे असं काहीसं दिसतं. आता आपण इथनं निघूया थेट आणि रेल्वे स्टेशनकडे जाऊयात. आणि मी येऊन पोहोचलो आहे अंजनगाव सुर्जीच्या रेल्वे स्टेशनजवळ. हे रेल्वे स्थानक आहे अंजनगाव सुर्जीचं, जे आता चालू नाही आहे, पण शकुंतला रेल्वेचं हे रेल्वे स्टेशन आहे. आता शकुंतला रेल्वे बंद आहे आणि कधी चालू होईल हे माहिती नाही, पण त्या रूटवरचं हे स्थानक आहे anjangaon. इथे तिकीट काउंटर आहे, तिकीट खिडकी. हे बघा, रतलामपर्यंतच्या पण गाड्या, अकोला रतलाम किंवा मग महू अकोला, ह्या सर्व गाड्यांची इथे ना यादी दिलेली आहे. आणि हे मोडकळीस आलेल्या बसण्याच्या पुढच्या याचा ट्रॅक दाखवतो. हे बघा, हा ट्रॅक आहे, नॅरो गेज ट्रॅक आहे हा शकुंतला रेल्वेचा. हे शकुंतला रेल्वेचंच अंजनगाव सुर्जीचं स्थानक आहे. की संपूर्ण झाडी आली आहे आणि इथनं रेल्वे चालत नाही बरीच वर्ष झाली, तर ट्रॅकवर सुद्धा झाडच झाड आहे. हे पहा, हा ट्रॅक आहे इथे. आणि हे शकुंतला रेल्वेचं रेल्वे स्थानक आपण पाहतो आहोत anjangaon. इथे समोर, अ, शाळा आहे एक आणि हे आहे समोरचं नगर परिषद अंजनगाव सुर्जी. इथे अग्निशामक, अ, फायर ब्रिगेडची गाडी उभी आहे आणि ही अशी इमारत आहे मोठी, नगर परिषद अंजनगाव सुर्जी. ही अशी काहीशी दिसते ही इमारत.
हे बघा, तर इथे समोरच nagar palika आहे, नगर परिषद आहे. त्यानंतर इथे नगर परिषदची शाळा आहे बहुधा, समोरच आहे. यावर लिहिलं सुद्धा आहे नगर परिषद रंगमंच Anjangaon Surji nineteen thirty two two thousand five असं डेट लिहिली आहे. ही बरीच मोठी आहे खरं तर. हे बघा, इथे एक इमारत आहे, त्याच तिकडे समोर आहे. त्यानंतर ही एक कंप्लीट अशी काहीशी दिसते. आता मी निघतो आहे समोर. हे अंजनगाव सुर्जीचं तहसील कार्यालय आहे. इथे फ्लॅगसाठी जागा लावली आहे, जागा आहे ॲक्च्युली. हे बघा, तहसील कार्यालय अंजनगाव सुर्जी, ज्याची स्थापना झाली होती एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी. खूप मोठं आहे. ही आहे अंजनगाव सुर्जीची कचेरी. तर अंजनगाव सुर्जीची ही जुनी नगरपालिका आहे, त्याची इमारत आहे. आता ही वापरात येत नाही, पण ती पूर्वी येत होती. सोबतच इथे आहे अंजनगाव सुर्जी येथील पोलीस स्टेशन, जी इमारत सुद्धा जुनी आहे. हे बघा, इथनं एक शाळा आहे, किल्ल्याची शाळा, ती मी तुम्हाला दाखवतो. जुन्या नगर परिषदेजवळ पोलीस स्टेशनच्याच बाजूला इथं किल्ल्याची शाळा आहे अंजनगाव सुर्जी आपण पाहतो आहोत. त्यानिमित्त मी इथेही आलो आहे. ही जुनी शाळा आहे इथली, खूप ह्याला किल्ल्यासारखंच बुरुज केले आहेत. ज्याचं नाव आहे नगर परिषद उर्दू माध्यमिक विद्यालय किल्ला शाळा. म्हणजे इथे किल्ला असावा पूर्वी, तर या शाळेला म्हणतात किल्ल्याची शाळा किंवा किल्ला शाळा. नगर परिषद उर्दू माध्यमिक विद्यालय आहे सध्या इथे. इथे पूर्वी किल्ला असावा, कारण हा भाग उंचावर येणारा भाग आहे. हे बघा, but I have no idea. जर तुम्हाला माहिती असेल तर मला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण इथनं निघूया. आणि मी आता आलो आहे सीताबाई संगई एज्युकेशन सोसायटीच्या सीताबाई संगई विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात. हे बघा, ही त्याची इमारत आहे. हेही खूप जुनं विद्यालय आहे इथलं. मागे फार मोठं आहे. हे असं काहीसं दिसतं. याला नाव आहे सीताबाई संगई विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अंजनगाव सुर्जी. चला जाऊया बाहेर. आणि हे अंजनगाव सुर्जीचं उप टपालघर आहे, सब पोस्ट ऑफिस. हे बघा, मोठा आहे. हे असं काहीसं दिसतं. चला जाऊया बाहेर. तर हा जो एरिया आहे ना तो अंजनगाव सुर्जीचा बाजार एरिया आहे, म्हणजे आठवडी बाजार जो सोमवारी भरतो. आणि नेहमीप्रमाणे आजचा सोमवार नाही आहे, त्यामुळे मी तो तुम्हाला दाखवू शकत नाही. समोरच नगर परिषद माध्यमिक विद्यालय आहे आणि ते अनेक दुकानं आहेत. तर तो असं सगळीकडे विखुरलेला आहे. आता ही दुकानं आहेत काही, पण आठवडी बाजाराच्या दिवशी म्हणजे सोमवारी इथे अनेक दुकानं लागतात. अंजनगाव सुर्जीचा आठवडी बाजार असा काहीसा दिसतो. चला आता निघूया आपण समोर. आणि आत्ता येऊन पोहोचलो आहे मी कृषी उत्पन्न बाजार समिती अंजनगाव सुर्जी. हे त्याचं भव्य असं प्रवेशद्वार आहे, इथनं जाऊया आपण आत. तर ही अंजनगाव सुर्जीची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. इथे ॲक्च्युली गहू ठेवले आहेत खूप मोठे आणि हे अडत दुकानं आहेत सगळीकडे. अंजनगाव सुर्जीचा व्यापार कशासाठी प्रसिद्ध होता तर एक म्हणजे कापसासाठी होता. त्यानंतर इथे सगळ्यात जास्त उत्पादन केळीचं होतं. कापसासाठी इथे रेल्वेसुद्धा होती आणि मग मूग आहेत किंवा मग सोयाबीन आहे, ते सगळं इथं त्यांचं उत्पादन होतं. हे सगळीकडे अडत दुकानं आहेत. तर हे सर्व दुकान हे सर्व अडत दुकानं इथे आहे. ही आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अंजनगाव सुर्जी. हे अंजनगाव सुर्जीचं दिवाणी फौजदारी न्यायालय आहे. न्याय मंदिर मोठंसं आहे, तिथे लिहिलेलं सुद्धा आहे न्याय मंदिर अंजनगाव सुर्जी दिवाणी फौजदारी न्यायालय आहे हे. आणि हा रोड मोठासा रोड आहे, हायवे आहे हा. आणि ही अंजनगाव सुर्जीची पंचायत समिती आहे. हे मी जस्ट पटकन तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही पंचायत समितीची इमारत आहे, जी जुनीच इमारत आहे. हे बघा, ही अशी काहीशी आहे. ही पंचायत समिती आहे. त्यावर लिहिलं आहे स्वर्गीय अमृतराव ना कुल्हे सभागृह. आणि इथे कार्यालय आहे आरोग्य अधिकारी अंजनगाव सुर्जी असं लिहिलं आहे. समोरच रोड आहे मोठासा. तर पण समोर जाऊयात. समोर बस स्थानक सुद्धा आहे इकडे. अकोला रोडवरचं हे जुनं स्टँड आहे इथलं, जुनं बस स्टँड म्हणूया आपण त्याला. खरं तर इथे अनेक गाड्या उभ्या राहतात कारण हे रोडवर येतं. मग पूर्वी रोडवरच असायचे स्टँड, तर ते हे स्टँड जे मागे गेलं म्हणजे हा अकोला रोड आहे. आम्ही निघालो आहोत आता सध्या देवनाथ मठाकडे. आकोट रोडवरचा हा ब्रिज आहे, रिव्हर ब्रिज, आणि हे इथले शहानूर नदी.
आता नदीला मस्तपैकी पाणी आहे, तुम्ही पाहू शकता. अनेक लोक त्यात पोहत आहेत, मुलं आहेत. ही शहानूर नदी आहे जी anjangaon आणि सुर्जी यांना जोडते. मधात ब्रिज आहे तिकडे समोर दिसते तुम्हाला. त्या भागात देवनाथ मठ सुद्धा आहे. तर ही सुंदरशी शरणीरा नदी, जिला आता आपण शहानूर नदी म्हणून ओळखतो. आणि मी आज आलो आहे खूप सुंदरशा ठिकाणी, पण त्याआधी या शरणीरा नदीबद्दल सांगतो. पांडव अज्ञातवासात असताना भगवान अर्जुनांनी बाण मारून जिथनं पाणी काढलं त्या पाण्यापासून ही नदी तयार झाली असं म्हणतात आणि म्हणून तिला शरणीरा नदी असं नाव आहे आणि आता आपण तिला शहानूर नदी म्हणून ओळखतो. तर इथे असं कर्व आहे, इथनं नदी अशी वाहत जाते. आणि आज आपण आलो आहोत सध्या देवनाथ मठामध्ये. श्री देवनाथ मठ हा मठ खूप जुना आहे, गुरुशिष्य परंपरेचा सर्वात महत्त्वाचा मठ म्हणून विदर्भात ओळखला जातो. सहाशे वर्षापेक्षाही जुना काळ लोटला आहे आणि हा नाथ संप्रदायातील मठ आहे
पैठणमधील सत्पुरुष श्री एकनाथ महाराज यांच्या परंपरेतील श्री देवनाथ महाराज यांनी स्थापन केलेला हा मठ आहे.
जो सतराव्या शतकाच्या मध्यामध्ये म्हणजे सतराशे चौपन्नमध्ये त्यांनी anjangaonमधल्या या सुर्जी भागामध्ये ह्या मठाची स्थापना केली. तर हे मुख्य प्रवेशद्वार आहे मठाचं, जे अगदीच नदीकडून आत येतं, ज्याला वॉटर गेटवेज असं सुद्धा म्हणू शकतो आपण. आणि मग इथनं सुंदरसा मठ चालू होतो. हे बघा, हा असा काहीसा मठ आहे. खरं तर हा याचा बाहेरचा व्ह्यू आहे, आतमधून मी जाऊन पाहिलं, खूप सुंदर आहे. तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला इथंच यावं लागेल. या भागामध्ये श्री देवनाथ महाराजांचं समाधी मंदिर आहे. त्यात आधीचे जेवढेही पीठाधीश आहेत त्यांचंसुद्धा समाधी स्थान आहे, समाधी मंदिरं आत आहेत. इथे सुंदरसं पिंपळ वृक्ष आहे आणि या वृक्षाच्या अगदीच समोर श्री जगुगणू महाराज आहे, त्यांचं समाधी स्थान आहे. तर आपण इथूनच नमस्कार करूया. आणि इथे छोटी छोटी मंदिरं सुद्धा आहेत, छोटे छोटे पा पादुका स्थानं आहेत. सो आपण या जागेला सुद्धा इथनंच नमन करूया. श्री देवनाथ महाराजांचं समाधी मंदिर आहे, इथनंच नमस्कार करूया आणि आता आपण बाहेर जाऊयात. तर आपण सध्या आहोत श्री देवनाथ मठामध्ये. हा मठ बाहेरनं कसा दिसतो मी तो तुम्हाला दाखवला आहे. आता आपण निघूया, इथनं देशपांडे वाडा आहे तो पाहूया. तिथे श्री देवनाथ महाराज यांचं जन्मस्थान सुद्धा आहे आणि आणखी काय काय आहे ते सर्व मी तुम्हाला दाखवतो. तर आता आपण इथनं निघूया, समोर जाऊयात.
तर श्री देवनाथ मठातून आता आपण समोर देशपांडे वाड्यामध्ये जाऊया. इथे बरीच दुकानं आहेत खरं तर, भाजी मार्केट, भाजी दुकानं सुद्धा आहे. श्री देवनाथ मठाकडून मी येऊन पोहोचलो आहे देशपांडे वाड्याकडे. देशपांडे वाड्यामध्ये श्री देवनाथ महाराजांचा जन्म झाला होता, तर इथनं वाडे चालू होतात. हा सुद्धा देशपांडे वाडाच आहे, पण त्याआधी इथे सुंदरसं हनुमंताचं मंदिर आहे. सो आता आपण तिथे जाऊया, दर्शन घेऊया. इथे सुंदरसा भगवा लावला आहे आणि लिहिलं आहे श्री देवनाथ स्मृती मंदिर. अ, याच्यावर डेट सुद्धा आहे एकोणीसशे एकोणसत्तर म्हणून. आता आपण आज जाऊया आणि हनुमंताचे दर्शन घेऊया. तिथेही खूप मोठी एक घंटा लावली आहे आणि इथे आहे खूप सुंदर हनुमंत. हे इथलं सगळ्यात जुनं मंदिर आहे हनुमंताचं आणि या मंदिराच्या अगदी समोरच श्री देवनाथ महाराज यांचं जन्मस्थान आहे देशपांडे वाडा म्हणून. तर हे हनुमंत आहे, आपण नमस्कार केलाय. आता आपण वाड्याकडे निघूया, वाडा पाहूया कसा दिसतो. तर ते हनुमान चालीसा लिहिली आहे आणि महादेव आहे तिथे. हे बघा, तर हे असं छोटंसं मंदिर आहे. इथे हनुमान मंदिरामध्ये खूप सुंदर फोटो आहे, त्यात गुरुदेव दत्त आहे, त्यानंतर देवनाथ महाराज आहेत, त्यानंतर इथे येतात मनोहरनाथ महाराज आणि सर्वात खाली जितेंद्रनाथ महाराज, जे सध्याचे पीठाधीश्वर आहेत देवनाथ मठाचे. तर हा तो फोटो आहे. आणि इथले ना, अ, पुजारी बाबा सोबत आहेत माझ्या. नमस्कार, ह्या मंदिराबद्दल सांगा ना, किती जुनं आहे हे मंदिर?
नमस्कार. सहाशे वीस वर्ष झाले याला.
सहाशे वीस वर्षाचं जुनं हे मंदिर आहे.
हां,
यालाही नाव, अ, श्री देवनाथ स्मृती मंदिरच आहे.
देवनाथ स्मृती मंदिर आहे त्याला.
हम्म, हम्म.
आणि ते प्रत्येक म्हणजे जि जिथे जितके नाथ येऊन गेले सगळे या मंदिराशी संबंध आहेत, मठाशी.
हम्म, हम्म. हां हां, wow, it's beautiful temple. Thank you very much. आता आपण इथनं निघूया, समोर वाडे आहेत तेही पाहायचं आहेत आपल्याला. इथे देशपांडे वाड्यामध्ये आपण पोहोचलो आहोत. अ, हनुमान मंदिर आपण पाहिलं. आता आपण हा मुख्य वाडा पाहूया, जो अगदीच पूर्वी किल्ल्यासारखा दिसायचा. ते वाचनालय आहे खरं तर, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नावाने ते वाचनालय आहे. आणि हा वाडा, याला देशपांडे वाडा असं म्हणतात. इथे श्री देवनाथ महाराजांचा जन्म झाला आहे, तीच ही जागा आहे. तर आपण तो पाहण्याचा प्रयत्न करूया, जर दाखवता आला तर पूर्ण.
तर हा गेट आहे, यातून मी आत आलो आहे आणि इथे ना इथनं चालू होतो हा वाडा. असा भव्य असा वाडा आहे, पण सध्या तरी तो बंद आहे. इथनं दाखवता आला तर तो मी दाखवतो, पण इथनं त्याचं प्रवेशद्वार रस्ता आहे. हे बघा, तर खरं वाडा काही राहिला नाही, पण त्याचा एक दरवाजा आहे, तो खूप सुंदरसा आहे. बाहेरनं तो दिसतो आहे, त्यावर सुंदर कार्विंग केली आहे दगडांवर. हा वाडा अगदी भव्य होता पूर्वी आणि त्याला बुरुजसुद्धा होते मोठमोठे, पण आता काही शिल्लक राहिला नाही आहे. जेवढं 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 आहे तेवढं मी तुम्हाला समोर दाखवतो आहे. हे ॲक्च्युली लॉक आहे, याची चावी नाही आहे माझ्याकडे, बट इथनं ते शक्यतो गेट आहे समोरचं ते दिसतं. तर या ठिकाणी देवनाथ महाराजांचा जन्मसुद्धा झाला आहे. ही तीच जागा आहे. आपण देवनाथ मठ पाहिला, हा देशपांडे वाडा आहे. हा असा काहीसा दिसतो बाहेरनं. इथे देवनाथ महाराजांचा खूप जुना हँड पेंटेड फोटो आहे, त्यावर लिहिलं आहे परमपूज्य सद्गुरू श्री देवनाथ महाराज. हे बघा, जुने फोटो कसे असतात ना तसे आहे. मी हनुमंताच्याच मंदिरामध्ये आहे. तर सुर्जी येथील हनुमंताचे दर्शन आपण घेतले. इथले पुजारी माझ्यासोबत आहेत, बंडूभाऊ वालेकर, वालेकर सर, जे गुरव आहेत या देवालयाचे. तर मला तुम्ही सांगा, हे अंजनगाव सुर्जी म्हणजे आता तुमचं बालपण इथे गेलं तर ना, तुम्ही तेव्हा कसं होतं हे गाव?
एकोणीसशे अठ्ठावन्नपासून एकोणीसशे अठ्ठावन्नपासून या गावाची लोकसंख्या दहा हजार होती फक्त.
हां, अच्छा.
इथं पोळाची यात्रा भरत होती आणि देवनाथाचा मठ आणि देशपांडेचा वाडा हे आपलं मंदिर.
हम्म हम्म हम्म.
तर हे मंदिर हां तीनच.
हे तीनच सुर्जीमध्ये होतं. अच्छा.
हे जुनं मंदिर आपलं.
हां हां
जुनं मंदिर म्हणजे एक आतमधलंही मंदिर नव्हतं, काहीच नव्हतं.
हां
हे गोविंदनाथ महाराजांनी बांधलं आतमधलं.
हां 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 हां.
त्याच्यानंतर हे मनोहरनाथ महाराजांनी बांधलं एकोणसत्तरमध्ये.
ओके, याला जो छत आहे मोठं.
हां, एकोणसत्तरमध्ये हे मनोहरनाथ महाराजांनी बांधलं.
हां हां
त्याच्यानंतर आता हे जितेंद्रनाथ महाराज आले, हे त्याचा उद उदयकाल करणारच आहे.
हां. बरोबर.
कारण की प्रत्येक जो म्हणजे इथचा संबंध आहे जोडलेला, तो मठाशी जोडलेला आहे.
हां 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 बरोबर.
मठाच्या व्यतिरिक्त, देशपांड्याच्या व्यतिरिक्त इथं काहीच नाही होत.
<chuckles> आता तर फार मोठं झालं सगळं आहे ना.
<laughs> आता फार मोठं झालेलं आहे.
हम्म.
एक नदी नदी होती, शहान शहानूर नदी.
शहाण शारणी क्षरणीरा नदी, जिला आता शहाणूर म्हणतो.
हा हां शहानूर म्हणतो आपण तिला.
हम्म.
ती एक नदी होती. या गावची लोकसंख्या दहा हजार. इथं पोळ्याची यात्रा विदर्भात एक नंबरची यात्रा इथंच भरत होती अंजनगाव सुर्जीत, आणि अजूनही भरते पोळ्याची यात्रा.
हां हां हां.
द्वारक्याची यात्रा म्हणतात त्याला.
द्वारकेची यात्रा.
हां, नंदी बैल वगैरे मारुतीवर चढतात.
अच्छा, इथेच होते म्हणजे समोर.
हां, इथेच होते, समोरच असते.
हां
तर विदर्भातली एकमेव यात्रा आहे.
हां.
यामुळं यात्रेचं स्वरूप त्याला एका दिवसाचं म्हणजे खूप मोठं येऊन जाते त्याला.
मोठं. अच्छा, ते सर्व बैल म्हणजे इथे दर्शनासाठी.
इथे दर्शनाला बैल चढतात वरते मारुतीवर, नंदी बैल.
हां हां
नंदी बैल चढल्यानंतर इथे साज उतरवतात महादेवाच्या पिंडीवरती.
हां, इथे पिंडेजवळ. हां.
नंतर मग ते निघून जातात.
तर थोडक्यात सांगायचं म्हणजे इथं म्हणजे एकच विद्यालय, एकच शाळा, एकच सगळं एक एक होतं माझ्या वेळेस अठ्ठावन्नमध्ये.
हं, हं. <chuckles> ओके.
नंतर कॉलेज झालं, नंतर मॅट्रिकच्या पुढे शाळा झाली.
हं, हं. आणि anjangaon तर मोठं होतंच बरं.
anjangaon नाही, ते सगळी anjangaon surji मिळून दहा हजार लोकसंख्या, जास्त नव्हती.
एकच होतं. ओके, ओके.
ते इथं शाळा होती संघी शाळा आणि सारडा कॉलेज नंतर झालं.
हं. अच्छा.
तर एक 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 वाढत गेलं ते.
<chuckles> वाढत गेलं.
आता आता म्हणजे जवळपास साठ ते पासष्ट हजार लोकसंख्या या गावची आहे.
हं, हं. बरोबर.
एक आठवडी बाजार आहे, एक नगरपालिका आहे.
हं, हं.
आता म्हणजे वाढत गेलं ते.
वाढत जाईल. पुढेही ते वाढतच जाईल.
पुढे वाढतच जाईल आता ते.
हं, हं.
पण जुन्या कालावधीत एवढंच होतं, बाकी काहीच नव्हतं.
एवढंच होतं. ही खूप चांगली माहिती आहे.
एक किल्ले होते इथं चार देशपांडेकडे, तर चार किल्ले होते.
हां, म्हणजे हां हां. त्यातला आता कुठलाच नाहीये.
हा, ते ऐ ऐतिहासिक ठिकाण आहे देशपांडेंचा वाडा.
हं, देशपांडेंचा वाडा तेवढा एकच राहिला ना?
तर ते इंग्रजाच्या काळात अठराशे दोनमध्ये तह झाला होता इथे
हां, तर anjangaon सुर्जीचा तह झाला होता.
anjangaon surji अठराशे दोनमध्ये.
बरोबर. मराठ्यांचा पराभव झाला होता.
त्यावेळेसपासून हां त्यावेळेसपासून anjangaon सुर्जीची देखरेख सगळं देशपांडेकडे होती.
अच्छा.
तर तिथून न्याय मिळायचा प्रत्येकाला.
हं, हं.
तर त्या लोकसंख्या दहा हजाराचा मी तो न्याय पाहिलेला आहे.
हो, वॉव!
<laughs>
काय झालं होतं तेव्हा सांगा ना?
त्यावेळेस काहीच नव्हतं झालं. हे लोक आता भांडणं वगैरे गावात होतात की नाही, तर लगेच मग कुठं जायचं आपल्याला, कोर्टात जायचं नाही, कुठं जायचं नाही, लगेच देशपांडेकडे चला.
हां.
तर रावसाहेब देशपांडे म्हणून इथे एक व्या प्रख्यात मूर्ती होती, त्यांच्या सानिध्यात ते चालत होतं.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां. हं, म्हणजे देशपांडेंचे मूळ अ, व्यक्ती मुख्य व्यक्ती रावसाहेब देशपांडे.
हां हां रावसाहेब रावसाहेब देशपांडे. हां, तर ते नगरपालिकेचे anjangaon सुर्जीतले पहिले अध्यक्ष या नगर परिषदचे.
हां. अरे वाह!
हां, तर असा कालावधी थोडक्यात तो म्हणजे खूप जुना कालावधी आहे हा.
हं, हं. बरोबर.
हो, आता मला म्हणजे एकोणसत्तर चालू आहे आता.
खरं आहे. <chuckles> अच्छा, अच्छा.
<laughs> का
आणि ही तुम्ही घटना सांगितली ती कधीची होती?
हां,
तुम्ही जी घटना सांगितली ती केव्हाची होती म्हटलं?
कोणती?
अ, सगळे लोक त्यांच्याकडे जायचे ते.
हां, तर ते जवळपास एकोणसाठ, अठ्ठावन्न एकोणसाठ, चीनच्या लढाईच्या अगोदरची, एकोणीसशे बासष्टमध्ये चीनची लढाई झाली त्यावेळेस.
अच्छा. अच्छा. ओके. अच्छा, अच्छा. अच्छा. अशी खूप चांगली-चांगली माहिती आहे जे काका सांगत आहेत आणि म मला मला खात्री आहे की तुम्ही नसेल ऐकले.
हां.
का मीच पहिल्यांदा ऐकतो आहे.
<laughs> तसा कालावधी हा एका म्हणजे सौजन्याने इथे लोक राहतात.
Thank you very much काका. खूप चांगली माहिती दिली.
हो हो.
खूप खूप धन्यवाद. हा होता anjangaon सुर्जीचा छोटासा संक्षिप्त इतिहास. खरं वाचायला गेलं किंवा ऐकायला गेलं तर फार मोठा आहे.